श्रावण महिना भगवान शिवाला समर्पित आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार व्यतिरिक्त इतर काही महत्त्वाच्या तारखांनाही उपवास केला जातो. असे मानले जाते की श्रावणात भगवान शंकराची पूजा केल्याने तुम्हाला शुभ फळ मिळते आणि तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि संपत्ती वाढते. श्रावणातील व्रतांचे धार्मिक महत्त्वासोबतच काही वैज्ञानिक फायदेसुद्धा आहेत. याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. भारतामध्ये 5 देवांना पूर्ण ब्रह्म म्हणून ओळखले जाते, ज्यामध्ये गणेश, शिव, शक्ती, विष्णू आणि सूर्य यांची गणना केली जाते. शिवशंकर नामाने विवेकाची तर शुद्धी होतेच, पण ज्ञानाने माणसाला मुक्ती देखील मिळते. देवाधिदेव भोलेनाथ हे या पृथ्वीवर अस्तित्वात असलेल्या भूचर, जलचर आणि नभाचर या सर्व प्रकारच्या जीवांचे दैवत आहे. खरे तर विविधतेतील एकतेचे शंख हे भारतीय प्रतिष्ठेचे प्रतीक आहे आणि शिवशंकर हे त्याचे अवतार आहेत. धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा जपणारा श्रावण महिना समन्वयाचा आदर्श ठेवणारा असा महिना आहे. नियम, निष्ठा, त्याग, व्रत आणि धार्मिकता यांचे थेट रूप श्रावण महिन्यामध्ये आपल्याला सर्वत्र पाहायला मिळते. तिन्ही लोकांचे आराध्य दैवत महादेव शंकराचे संपूर्ण रूप हे योगमय आहे. भगवंताचे या अद्भुत रूप केवळ योगान्विताय अर्थात योगाद्वारे शक्य आहे. त्यामुळे शिव शांत आहेत तसेच क्रोधित सुद्धा आहेत. संपूर्ण सनातन देवामध्ये शिव सर्वोच्च स्थानी विराजमान आहेत, म्हणूनच त्यांना महादेव असे नाव पडले. शिव इतका रचलेला आणि लोकांशी स्थायिक आहे की लोक देवतांमध्येही तो नेता आहे. श्रावण महिना आता सुरू व्हायला अवघे काही दिवस उरले आहेत. श्रावण महिना आपल्याकडे सण उत्सवांची नांदीच असते. या महिन्यात काही गोष्टी मनोभावे केल्याने अनेक चांगली फळं मिळतात. यंदाचा श्रावण महिना हा 5 सोमवारांचा आहे. श्रावण महिन्याच्या सोमवारी लोक आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान शंकरांची पूजा करतात. या महिन्यात तपश्चर्या केल्यानंतर माता पार्वतीला शिव आपला पती म्हणून सापडला होता असं मानलं जातं. श्रावणाच्या दिवसांमध्ये काही गोष्टी केल्यास नोकरी, घर, कुटुंब, वैवाहिक जीवन, आरोग्य आणि पैशाशी संबंधित अडचणी दूर होऊ शकतात.
पुराणानुसार समुद्रमंथन हे श्रावण महिन्यामध्ये झाले होते. समुद्रमंथनाच्या वेळी त्यातून 14 रत्ने बाहेर पडली. यापैकी 13 रत्ने ही आपापसात देवदानवांमध्ये वाटली गेली. त्यात विषाचाही समावेश होता. हे विष भगवान शंकरांना देण्यात आले होते. भगवान शंकरांनी गळ्यात हलाहल विष घातलं होतं. यामुळे भगवान शंकरांचा कंठ निळा पडला. त्यामुळे भगवान शंकरांना निळकंठ हे नाव पडलं होतं. त्या विषाची उष्णता इतकी होती की देवतांना ती थंड करण्याचा कोणताही मार्ग सुचतच नव्हता. शेवटी शिवशंकरांनी चंद्राला आपल्या मस्तकावर धारण केलं आणि भगवान शंकरांच्या मस्तकावर गंगा अवतरली. तरीही भगवान शंकरांच्या शरीराचं तापमान कमी झालं नाही. तेव्हा भगवान शंकराला हजारो प्रवाहांनी अभिषेक करण्यात आला. तेव्हापासून भगवान शंकरांना जल अर्पण करण्याची परंपरा श्रद्धेपूर्वक आजही सुरू आहे. शिवाला पाण्याने अभिषेक केल्याने दीर्घायुष्य प्राप्त होते आणि आपल्या जीवनातील अडथळे नष्ट होतात. शिवाला दुधाने अभिषेक केल्यास निरोगी शरीराची प्राप्ती होते. उसाच्या रसाचा अभिषेक शिवाला केल्यानं लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुम्हाला सुख आणि समृद्धी प्राप्त होते. शिवशंकराला सुगंधी द्रवानं अभिषेक केल्यास माणूस प्रसिद्ध होतो. साखरेनं अभिषेक केल्यानं तुमच्या घरामध्ये धनधान्याची भरभराट होते आणि आंब्याच्या रसानं शिवशंकराला अभिषेक केल्यास चांगली संतान प्राप्ती होते. गंगाजलानं अभिषेक केल्यास त्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. जर तुम्ही शिवशंभोला तुपाने अभिषेक केल्यास तुमच्या घरामध्ये समृद्धी येते. श्रावण महिना हा महादेव आणि माता पार्वती यांच्या उपासनेचा महिना आहे. या महिन्यातच महादेव हे माता पार्वतीच्या तपश्चर्येने तिच्यावर प्रसन्न झाले आणि तिच्याशी लग्न करण्यास तयार झाले. म्हणूनच भोलेनाथ आणि माता पार्वती या दोघांनाही हा महिना खूपच प्रिय आहे. या महिन्यात माता पार्वती आणि महादेवाची उपासना केल्यास व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात.
त्याचप्रमाणे वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात अशी श्रद्धा आहे. श्रावण महिन्यात श्रावण सोमवार, मंगळागौरी व्रत आणि हरियाली तीज यांच्यासारखे व्रत करून स्त्रिया त्यांच्या सुखी आणि वैवाहिक आयुष्यासाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. असे म्हणतात की श्रावण महिन्यात जर स्त्रियांनी दररोज पुढील 6 गोष्टी केल्या तर देवी पार्वती त्या स्त्रियांवर खूप प्रसन्न होतात आणि स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. दररोज सकाळी स्नानानंतर शिवलिंगावर पाणी अर्पण करा, त्यानंतरच काहीतरी खा. संपूर्ण श्रावण महिनाभर हा नियम पाळल्याने महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. महिलांबरोबरच पुरुषसुद्धा हे व्रत पाळू शकतात. बांगड्या हा महिलांच्या शृंगाराचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. श्रावण महिना हिरवाईने भरलेला असतो, त्यामुळे महिलांनी या महिन्यात हिरव्या बांगड्या अवश्य घालाव्यात. यामुळे माता गौरी खूप प्रसन्न होतात. श्रावण महिन्यातील दिवसांमध्ये स्त्रियांनी सौभाग्याचे सामान माता पार्वतीला अर्पण करावे, तसेच दान करावे. यामुळे माता पार्वती प्रसन्न होते आणि त्या महिलेच्या पतीला दीर्घायुष्यासह अखंड सौभाग्य प्रदान करते. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये मेहंदी लावणे देखील खूपच शुभ मानले जाते. मेहंदी हे हनीमूनचे लक्षण आहे, म्हणूनच या महिन्यात महिलांनी एकदा तरी मेहंदी लावली पाहिजे. हरियाली तीजला देखील मेहंदीचे विशेष असे महत्त्व आहे. महादेवांना भोलेनाथ असेही म्हणतात, कारण ते खूप लवकर प्रसन्न होतात. श्रावण महिन्यात त्यांना संतुष्ट करणे खूप सोपे आहे. महादेवांचे सुख पाहून माता गौरीसुद्धा खूप आनंदी होतात. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये महिलांनी महादेवाचे स्तोत्र गायले पाहिजे. यामुळे महिलांना शिव आणि गौरी असा दोघांचाही आशीर्वाद मिळतो. श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारचे वादविवाद किंवा भांडण करणे आपण टाळले पाहिजे. हा महिना आनंदाचा महिना आहे. महिनाभर महादेव आणि माता पार्वतीचे ध्यान केले पाहिजे. या महिन्यात जर रागाची परिस्थिती उद्भवली तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. यामुळे राग शांत होण्यास मदत होते. उपवास करत असाल तर तो संपूर्ण महिनाभर प्रामाणिकपणे केला पाहिजे.
तसेच उपवास करत असताना आपण आजारी पडू नये याकरता शरीराला आवश्यक असणारा पोषक आहार घेणे अत्यंत गरजेचे आहे. त्यासाठी फळे, ड्रायफ्रूट नियमित खावीत. तसेच शरीराला हायड्रेटेड ठेवण्याकरता उपवासाच्या दिवसात ताक, फळांचे ज्यूस तसेच भरपूर पाणी घेणे आवश्यक आहे. श्रावण महिन्याच्या उपवासाच्या काळामध्ये रताळी खाणेसुद्धा खूपच फायदेशीर ठरू शकते. चवीला गोड असलेले रताळे उपवासाला उकडून खाल्ले पाहिजे. पावसाळ्यात आरोग्यासाठी अत्यंत उत्तम असा हा पदार्थ आहे. श्रावणामध्ये दुधी भोपळा मोठ्या प्रमाणात बाजारात उपलब्ध असतो. दुधी भोपळ्यामध्ये खूप विटॅमिन्स असतात आणि ते शरीरासाठी आवश्यक असतात. या काळात तुम्ही दुधीची भाजी किंवा दुधीचा हलवा बनवून सहजपणे तो खाऊ शकता. त्यामुळे शरीराला उत्तम अशी पोषक द्रव्ये मिळतात. प्रामुख्याने सगळ्यांकडे जेवणामध्ये साधं मीठ वापरले जाते, परंतु श्रावणात तुम्ही साधं मीठ न वापरता सैंधव मिठाचा वापर करू शकता आणि ते सर्वत्र उपलब्ध देखील असू शकते. श्रावणामध्ये रात्रीच्या वेळेत उपवास सोडायचा असल्यास अगदी हलका आहार घ्यावा. त्यासाठी खिचडी, वरण भात, तूप असा आहार तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे मुळ्याची किंवा काकडीची कोशिंबीर खाणे या काळामध्ये हितकारक ठरू शकते. त्याचप्रमाणे श्रावणाच्या उपवासाच्या दिवसामध्ये दही वापरणेसुद्धा चांगले असते. दही हे केवळ चवीला छानच नाही तर आरोग्यासाठी देखील चांगले आहे. यामुळे जास्त वजन असलेल्यांचे वजन कमी होण्यास देखील मदत होते. श्रावणातील उपवासादरम्यान दही खाल्ल्याने तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. श्रावणातील उपवासाच्या दिवसामध्ये काय खाणे टाळावे ते आता आपण पाहणार आहोत. श्रावण महिन्यामध्ये कांदा आणि लसूण खाणे कोणत्याही परिस्थितीत टाळले पाहिजे. त्याचप्रमाणे मोहरीचे तेल, तिळाचे तेल, मसूर डाळ आणि वांगी यासारखे पदार्थ खाणेसुद्धा टाळले पाहिजे. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारचा मांसाहार आणि मद्यपान करणे पूर्णपणे टाळले पाहिजे.
फळभाज्याप्रमाणेच पालेभाज्यांवरही पावसाळ्यामध्ये कीड लागते, यामुळे श्रावणाच्या दिवसामध्ये पालेभाज्या खाणे टाळावे. श्रावण महिन्याचे व्रत कोणत्या स्त्रियांनी करू नये हे आता आपण प्रामुख्याने पाहणार आहोत. तसे पाहिले तर श्रावणाचे व्रत कुणीही करू शकतो, परंतु ज्या महिला आजारपणामुळे पडून आहेत त्यांनी श्रावण व्रत करू नये. तसेच ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी सुद्धा हे व्रत करू नये. ज्या महिलांना अशक्तपणा किंवा थकवा जाणवतो अशा महिलांनी देखील श्रावणाचे व्रत करू नये.